पालघर लोकसभा क्षेत्रासाठी बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी आज अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव राजीव पाटील, मनीषा निमकर, प्रभाकर पाटील, उमेश नाईक, नितीन भोईर आदी जण उपस्थित होते.
ते आमचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आणि आमचे सगळे वरिष्ठ कार्यकर्ते यांनी आजच्या दिवसात एक चांगला मुहूर्ताचा साधून, योग साधून आज उमेदवारी अर्ज भरणं आवश्यक आहे म्हणून आम्ही तो भरलेला आहे. आणि हे उमेदवारी अर्ज भरत असताना उमेदवार म्हणून जो निश्चित होणार आहे त्याला अजून वेळ आहे आणि त्याप्रमाणे जे वरिष्ठ नेते आमचे आप्पा आहेत त्या सगळ्यांनी मिळून एक उमेदवार निश्चित स्वरूपाचा पुढे दिला जाईल. परंतु आज एक मुहूर्त म्हणून एक भरून ठेवलेला. बहुजन विकास आघाडीचं मूळ अजेंडाच तो म्हणजे विकास. आज आम्ही गेले 30 वर्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही विकासाचाच अजेंडा पकडलेला आहे. त्याच्यामुळे जो विकास आम्ही वसई विरार शहर महानगरपालिका, वसई तालुका किंवा जो काही जिकडे तिकडे आमच्या सत्ता आहेत त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस जिथे आम्ही नाही तिकडच्या लोकांना सुद्धा आम्ही देण्याचा खूप प्रयत्न करतोय. आमचे माजी खासदार बळीराम जाधव असताना खासदार, त्यांनी एक आपली रेल्वे डहाणूपर्यंत नेली, जी कोणाला शक्य करता आली नाही. त्याचप्रमाणे वसईला जो निघणारा गॅस आहे तो गॅस गुजरातला जायचा, परंतु तो वापर इथे त्याचा होत नव्हता. त्यावेळी सुद्धा हा जो गुजरातवरनं गॅस पाईपलाईन इकडे पालघर जिल्ह्यातल्या लोकांसाठी आणली आणि त्याचं आज काम सगळ्या ठिकाणी चालू आहे, घरोघरी गॅस कनेक्शन मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे महानगरपालिका हद्दीमध्ये 3000 कोटी सॅटेलाइट सिटीसाठी महानगर खासदार साहेब असताना, म्हणजे एक खासदार हा लोकसभेमध्ये जाऊन काय करू शकतो हे एकदम चांगलं उदाहरण म्हणजे बळीराम जाधव साहेब जे खासदार असताना त्यांच्यामध्ये असणारे भक्कम ताकदीमध्ये लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर. चिन्ह हा आजचा विषयच नाही मिळत. आम्ही फॉर्म भरला, मागणी केलेली आहे. आमची जी पारंपरिक सिटी ज्यावर आम्ही लढतोय त्याची आज आम्ही मागणी केलेली आहे आणि कायदा सांगतो फर्स्ट कम फर्स्ट प्रेफरन्स आम्हाला मिळेल. मी रिंगणात वैयक्तिक उमेदवार म्हणून आज फॉर्म भरलेला नाही, त्याच्यामुळे असं सांगता येणार नाही मी रिंगणात उतरलोय. अजून खूप लोकांचे फॉर्म भरायचे. आमचे मनीषाताई आहेत, कडव साहेब आहेत, संतोष बुकले आहेत, बळीराम जाधव साहेब इच्छुक उमेदवार, त्याच्यापैकी कोणतरी अजून निश्चित झालेलं नाही. बहुजन विकास आघाडी रिंगणात आहे, आप्पा रिंगणात आहे, हे आम्ही मानून चालतोय. त्याच्यामुळे जे कोणी समोर उमेदवार असतील त्यांच्या पक्षाचे त्यांनी लढवतील, पण आमचा उमेदवार आप्पा या हिशोबाने आम्ही बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते चालतोय.
महान्यूज 7 करिता गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी.
कियान करवाएगा IIT, JEE, NEET, AIIMS, KVPY, MHT, CET और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी। 15 वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड। यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी। Batch start from 10 May. Our address Kian career point, plot number 2, Omkar Nagar, Besa road, near Kala Maruti temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact 8830479380 और 9049079674.